पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये आपण बघताय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गुन्हेगारी वाढती आहे. त्या ठिकाणी त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस खात्याने काम करावं, परंतु वरतून काही राजकीय दबाव येत आहे. आता जे काही आपण बघितलं, काही गुन्ह्यामध्ये हेतू पुरस्सर बडगुजर किंवा त्यांचा मुलगा किंवा त्यांच्या फॅमिलीला कोणातरी अडकवण्याचं काम त्यांना करायचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जर केवळ राजकीय लोकांचं ऐकून किंवा राजकीय दडपणाखाली पोलीस खातं काम करणार असेल तर याचा आम्हाला निषेध करायचा आहे. लोकसभेलाही आम्ही बघितलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय स्पष्टपणे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर शिवसेनेच्या अनेक लोकांवर तडीपाराच्या नोटिसा बजावल्या निवडणुकीच्या अगोदर. त्याच्यानंतर स्वतः बडगुजर यांच्यावर देखील अनेक प्रकारचे आरोप झाले, त्यांना अटक करण्याचा देखील त्यावेळेस प्रयत्न झाला. तशाच स्वरूपाचा आता लोकसभेच्या ऐवजी नंतर विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि म्हणून या ठिकाणी जे संभाव्य शिवसेनेचे उमेदवार आहे त्या लोकांना हेतू पुरस्सर अडकवण्याचं काम या ठिकाणी ते करता आहे. आणि म्हणून या ठिकाणी बडगुजरांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक करायची आणि अशा स्वरूपाचं षडयंत्र आमच्या कानावर आलं. आमची एवढीच विनंती पोलीस खात्याला की एवढ्या दडपणाखाली येऊन काम करू नका, विनाकारण या शहरामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल अशा स्वरूपाचं काही करू नये, एवढीच आमची विनंती. थेट आरोप म्हणजे ज्याच्या हातामध्ये गृह खातं आहे हे पोलिसांवर दडपण कोण आणू शकतं? एक तर मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, हे दडपण आणता ना. जे लोकसभेला आपण बघितलं, आमच्यावर तडीपाराच्या नोटीस, ज्यांच्यावर काही गुन्हे नाही अशा लोकांना निवडणूकपासून लांब ठेवण्यासाठी, जे काही ऍक्टिव्ह कार्यकर्ते त्यांना लांब ठेवण्यासाठी त्यांना तडीपारीच्या नोटिसा निघाल्या, त्यावेळेस आम्ही आवाज उचलला होता. आज विधानसभेच्या निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये देखील जे पक्षाचे प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, त्यांची फॅमिली किंवा त्यांना अडकवण्याचं षडयंत्र सुरू झालं, आमच्या कानावर आलं आणि म्हणून या ठिकाणी निषेध करायचा. अशा घटना घडता कामा नये, लोकशाहीची हत्या होता कामा नये, एवढीच आमची विनंती आहे.